तर मित्रांनो, फायनली ना चिकन ॲड करूया आता. ग्रेव्ही एकच नंबर शिजली आपली. मस्तपैकी ना ढवळून घेऊया मित्रांनो. बघा, ग्रेव्ही बघा, एकच नंबर झाली आहे, खतरनाकमध्ये. मित्रांनो, ह्या पूल ना कसला आता कमेंटमध्ये नक्की करून माका सांगा. नमस्कार मंडळी, Kokankar Kedar joshi स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, शुभ सकाळ. सकाळचे 7:30 झाले आहेत आणि पाऊस मित्रांनो बऱ्यापैकी गेलो हा. काल एवढं नव्हतं, काल नव्हतोच. आत्ता पण आज पण सकाळीच नाही हा, नाहीतर दररोज असता सकाळचो. तर आपली ना आवट पेरलेली होती मित्रांनो, ती बघून येऊया केवढी झाली आहे ती. आणि पजू पण इकडे चार कापता पाड्याक. पाडो बांधलेलोच असताना एकटोच आहे मित्रांनो पाडो. तर त्याका ना इकूच होतं, तर आता कोण नेत पण नाही, गिरायका पण कोण नाही आहेत. पजू ना त्याच्यासाठी चार कापता. बघा, मोठी झाली आहे नाही? बघा, एवढी कापला ना, अजून कापून ठेवता, दिवसभर पुरव हवी ना म्हणून. तर मित्रांनो, बघा आपली आवट रुजली आहे बघा, एकच नंबर इले आहे बघा, मस्तपैकी रुजली आहे बघा. नाचणी पेरला होता ना, ती मस्तपैकी रुजवून इली आहे बघा. ते का आवट म्हणतात मित्रांनो. भेंडे पण आपले एकदम मस्तपैकी झालेले आहेत बघा इकडे. मिरची, भेंडे, लाल भाजी. तर मित्रांनो, तुमच्याकडे हे का काय म्हणतात त्या कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडे आवट म्हणतात. झाली आहे चार कापून, पॅकिंग चालू आहे संध्याकाळसाठी. मित्रांनो, दिवसभर पुरं होईना पाड्याक, आता कामावर जायचं आपल्याक पण. त्याच्यासाठी पजू चार कापून ठेवत आहे बघा एवढी. दिवसभर पुरात ना, जाम कोंबून भरल्याशी वाटतं. मित्रांनो, मगाशी पाऊस गेलो होतो तर परत गेलो. जास्त वेळ लागणार नाही असं वाटतं, आणि जास्त धरलो ना. मगाशी गेलो होतो मित्रांनो, आता बघा मस्तपैकी पाऊस येलो. करताना लावणीसाठी ना मस्त पाऊस लागतो मित्रांनो. लावणेक ना थोडंसंच असं शिपण्यासारखा आणि खतबीत मारलेला ना तर मस्त. नाही तर बावळ्यात कसं मित्रांनो, खत मारलेला असताना तर वाहून जातं सगळा, पाणी जास्त झाला की. बघा कोंबडो बघा, एवढं आणलेलं बारकूसं होतं पिल्लू.
तर मित्रांनो, ही बोचता त्यांका एका उटा घालूक लागलेली हा. आता रोवणेर पण बसवूची हा. ना फायनली पाऊस गेलो आणि मी इले बावीवर आहे. तर कलमांकाना घातलेला थोडासा खत उरला होता इकडं. आता माडांका घालूचा. तर आईंना माड ह्यो बेनला ना, आता हेका घालूया थोडासा. आणि आतमध्ये अळू पण हा, आपला खावचा अळू असताना अळू वडे बनवतात, तेका पण थोडा थोडा घालूया. तर फटाफट घालू घेऊया, कारण हा बघा अळू बघा, पान बघा केवढा मस्त मोठा झाला. अळूवडे कोणाकोणाक आवडतात मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा. चला मंडळी, फटाफट ना खत घालू घेऊया. तर उधळ पण आणलेली आहे आणि चर मारूची लागत पहिले बारीकशी, त्याच्यात खत टाकून हुरून टाकूची लागत. तर मुळातच नाही मारूची आहे मित्रांनो, थोडी बाजूक मारूची लागत. तर चला फटाफट करू घेऊया, कामाक सुरुवाती करूया मित्रांनो. माड तरी धरात खत घातल्यावर. तर मित्रांनो बघा, तरी टाकलंय खत, तर हुरून घेऊया. तर मित्रांनो, फायनली खत घालून झाला एक एक माडाका. तर आता इकडे अळू हा आणि बारकासा कलाम हा, तर त्याका घालूया. ह्या बघा आपला अळू. तर आईंना थोडीशी इकडची माती घातला आणि कल अळू का. इकडे कलाम पण हा, कलाम पण मरे दिलेल्यासारखाच हा, हा बघा. तर बघूया जगता काय ता. तर हेका आणि हेका थोडा थोडा घालूया खत.
तर मित्रांनो ना, फायनली अळूक आणि कलमांका खत घालून झालेला. तर हो का, इकडे पण आम्ही कलमांका खत घालू गेला होता. मित्रांनो, व्हिडिओ बनवूक नाही भेटलो कलमांका खत घालताना. तर चला मंडळी, घरी जाऊया आता. खत घालून आपला झालेला. ह्या उरला ना, ता दुसऱ्या माडाक टाकूचा, तर त्याका बेंदलेलो नाही ना, त्याच्यामुळे उद्या घालूया. तर मित्रांनो ना, मच्छर पण जाम चावता, कारण रान जाम वाढला ना त्याच्यामुळे. तर आता घरी जाऊया. तर थोडासा उरला ना तर उद्या घालूया, नाही तर संध्याकाळी बघू दुसऱ्या माडाका, तो पण मस्तपैकी धरता, तर त्याका संध्याकाळी घालूया. तर आता घरी जाऊया, कारण आपल्या कामावर पण जाऊचा. तर चला मंडळी, पाऊस पण बऱ्यापैकी गेलो हा, म्हणजे शिपना करता तसा. मधी थोडंसं लागतं, तर सकाळी लागलो थोडंफार लावणीक तेवढं बरं, जास्त पण पाऊस नको मित्रांनो, नाहीतर. मित्रांनो, ह्या फुल ना कसला आता कमेंटमध्ये नक्की करून माका सांगा. नेक्स्ट व्हिडिओ का मी तुमका सांगन कसला फुल आता, तर तुम्ही कमेंट नाही केलास तर. आणि हा कसला फुला कमेंट करून माका नक्की सांगा. तर आपण ना गणपतीच्या मंडपेक बांधता याचा फळ, तर कमेंट करून नक्की सांगा या कसला फुला. मित्रांनो, त्या फुलाचो वेल पण तुमका दाखवतोय बघा इकडे. फुला पण जाम आहेत, तर कमेंट करून नक्की सांगा. वेल पण दाखवलंय. मित्रांनो, 7 वाजलेत, तर चाय पितो मित्रांनो, गावाकडची काळी चाय. तर चाय पिऊ केव्हा. तर आजचो बेत काय माहिती आहे आता मित्रांनो, चिकनचो बेत हा, कारण लावणी झाली, लावणी होऊन 2 दिवस झाले. तर आज सगळ्यांनी चिकन आणला नाही. लावणी झाली ना की मित्रांनो सगळेजण चिकन आणतात, तर आम्ही पण घेऊन येलो आज. तर आजचो चिकनचो व्हिडिओ तुमका दाखवतो मित्रांनो. तर आपण सकाळी गेला होता माडा बिडांका थोडासा खत बीत घातला. तर चला मित्रांनो, चहा पिऊन घेऊया आणि चिकनची रेसिपी तुमका दाखवतोय. मित्रांनो, फायनली चिकन रेसिपी का सुरुवात झाल्या. तर टोप ठेवले तापता, तर आता तेल टाकूया. तर तेल टाकलंय, तर थोडा टाइम ना गरम करत ठेवूया तेल, मस्तपैकी तापवून दे. मित्रांनो, फायनली कांदो टाकलाय बघा, तर मस्तपैकी आता ना कांदो मस्तपैकी ना शिजवून दे.
मस्तपैकी नरम होते कांदो. आजची रेसिपी ना मित्रांनो वेगळी आहे थोडी, आपल्या वाटाप नाही टाकूचा. तर मित्रांनो ना कांदो बघा एकच नंबर मऊ झाला. तर आता ना लसूण आणि कढीपत्तो टाकूया. एकच नंबर मऊ मऊ झाला. कढीपत्तो आणि आता लसूण टाकूया इकडे. तर लसूण टाकलं आहे. कढीपत्तो, तर आता ना टोमॅटोची जी ग्रेव्ही केलेली आहे ना ती मस्तपैकी ह्याच्यात टाकूया. तर टोमॅटोची ना ग्रेव्ही बनवलेली होती मस्तपैकी, ती टाकलं आहे बघा. तर आता थोडा टाईम ना शिजवून दे मस्तपैकी. ना एकच नंबर कड इलो आहे बघा. कांदा टोमॅटोची जी ग्रेव्ही आहे ना ते काही एकच नंबर कड इलो. तर ह्याच्यात ना मसाला ॲड करूया, म्हणजे चिकन मसाला ॲड करूया. चिकन मसाला, तिक्का लाला, तिखट मसाला, आला लसूण पेस्ट, मस्तपैकी ना ढवळून घ्या मित्रांनो. बघा ग्रेव्ही बघा एकच नंबर झाली आहे खतरनाकमध्ये. ग्रेव्ही बघा कसली खतरनाक झाली आहे. तर मित्रांनो फायनली ना चिकन ॲड करूया आता. ग्रेव्ही एकच नंबर शिजली आपली. तर आता चिकन मस्त ढवळून घेऊया.
थोडासा ना पाणी टाकूया. तर मित्रांनो, फायनली आपली फोडणी देऊन झालेली आहे. तर आत्ता 15-20 मिनिटात आपला चिकन रेडी होत. तर नाचण्याची भाकरी मित्रांनो, चिकन बनवलेलं आपण, कांदा. तर बघा, एकच नंबर चिकन दिसता. तर चला मंडळी, जेवूया तुम्ही पण, मी पण जेवतोय. तर ना फायनली जेवण झाला, तराटमध्ये जेवलं आहे. तर चिकन एकच नंबर झाला होता, तर थोडासा तिखट झाला होता. तर मित्रांनो, व्हिडिओचा एंड करून टाकूया. तर मित्रांनो, व्हिडिओचा एंड इथेच करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.